वंचित बहुजन आघाडीचे धाराशिवचे उमेदवार भाऊसाहेब आंधळकर यांनी आज धाराशिवमध्ये भीम जयंतीला हजेरी लावली. यावेळी पुष्पहार अर्पण करून त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. या दरम्यान बाबासाहेबांमुळे आज तुम्ही आम्ही आहोत, त्यामुळे नाचून तर जयंती झालीच पाहिजे, पण वाचून देखील जयंती साजरी झाली पाहिजे, असे विधान भाऊसाहेब आंधळकर यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने भीम समुदाय उपस्थित होता.
जय भीम, जय महाराष्ट्र. या ठिकाणी आज 133वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती आहे आणि आत्ता वारं निवडणुकीचं चालू आहे, त्याबद्दल मी काहीच बोलणार नाही. माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मला वंचितकडून तिकीट दिलेलं आहे. खासदारकीकरता मी उभा राहतोय, बार्शीचा सुपुत्र आहे आणि त्या मानानं इथल्या कुठल्याही राजकीय नेत्याशी माझं काही थोडक्यात देणं घेणं नाही. राऊत उभा नाही, सोपल उभा नाही, निरगणे नाही ना बारबोले नाही, त्यामुळे फक्त आंधळकर तुमचं आहे, एवढंच लक्षात ठेवा. आंबेडकर साहेबाच्या काय म्हणतात स्वप्न जे आहे ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला माहिती आहे, अन्नदान, रक्तदान, आंदोलनं, महिला, अमकं दानोऱ्यातलं इलेक्शन बी आलतो मी, आमचे सगळी गोरे कंपनी ही वर्गातली आहे, आमचा धनराज आहे, बाकीची मंडळी आहे, आमचे लिंगायत समाज मोठा आहे. आपण सगळे एक झाल्यानंतर बाकी काय राहत नाही. त्यामुळं साहेबांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही मला काय म्हणतात पाठीशी राहावं एवढीच मी सर्वांच्या चरणी विनंती करतो आणि प्रचंड मतानं आपण या ठिकाणी विजयी होणारच आहे, यामध्ये तिळमात्र शंका बाळगायचं कारण नाही. जय भीम.
Bureau report, Star Maharashtra news, Dharashiv.